नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. बघा, आज आहे 10 फेब्रुवारी 2025 आणि हा आहे 28 ऑक्टोंबर 2024चा आपला हरभरा आहे. आज रोजी याला 105 दिवस झालेला आहे. बघा, आपलं सोंगणं सुरू आहे आणि ज्या ठिकाणी असे खरगे राहिलेले आहे, हे बघा, हे इथं खरगय आहे, हे हिरवं आपण ते ठेवलेलं आहे. बघा, हे खरगय हिरवं आहे थोडंसं, म्हणून आपण ठेवलं आहे. अशा प्रकारचा आपला हरभरा सोंगणं सुरू आहे. हे बघा, मजूर आहे, बाया आहे. काही ठिकाणी हिरवा आहे, ते खरगय आपण सोडणार आहे. बघा, काही ठिकाणी हिरवा आहे आपला हरभरा, तो पण सोंगायला आपण घेतलेला आहे. बघा, काही ठिकाणी हिरवा आहे, पण याचे घाटे टट्टा आहे. बघा, हे बघा, घाटे टट्टा आहे, हिरवे आहे, भोरडलेले आहे हे घाटे. हे बघा, हे किती आहे हे बघा, आता तुमच्या समोरच उचलली मी कोणती, असं काही नाही. हे याची एक डांग आहे. हे बघा, ह्या डांगेला 3 खालून फांदे आहेत, 1 2 3. हे बघा, हे आपण एकाच डांगेला मोजू. हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 आहे मित्रांनो. आणि 10च्या 10ही हे बघा, हे भरलेले आहे, हे भरलेले आहे, हे भरलेले आहे. सिंगल वर आहे, वर वर एक आहे, हा आहे, हा आहे. हे बघा, सर्व भरलेले आहे.
एका फांदीला 3 फांद्या, म्हणजे एका बघा फुटे आहे आणि याला हे किती आहे, हे 10 आहे. 2 4 6 5 4 10. त्यानंतर हे इथं हे 5 आहे, 3 आणि 3 6 आहे. हा वरचा बघू आपण, वरचा हा जो आहे हा यात पण घाटा आहे बघा, यात पण घाटा आहे. आपण असा दाबला आहे, घाटा आहे. आणि हे जे 2 आहे म्हणजे 10 आणि 5 15 झाले आणि 15. आणि हे जे छोटीशी आहे याला पण 2 आहे आणि दोन्ही भरलेले आहेत. बघा आपण काढून दाखवतो तुम्हाला. हे पण आहे, नाही हा चिमला आहे, यात घाटा आहे. वाळलेला हा जो वाळलेला आहे हे बघा, हा थोडासा आहे हा, परंतु तो आहे म्हणजे तो नाही, तो गेला कामातून. याला घाटा आहे, हे बघा. असे मुळापासून हे बघा याला 4 आहे, असे फुटवे फुटलेले आहे. ही पण एक टांगच आहे, याला 4 फुटवे फुटवे आणि प्रत्येक फुटव्याला बघा किती फुटवे याला, 1, हे बघा, 1 2 3 4 आणि या 4 परत फुटव्याला अजून वर आहे, म्हणजे याला 2 फुटवे आहे, याला 2 फुटवे आहे. एका फुटव्याला 4 फुटवे, 4 फुटव्याला अजून आणखी 2 फुटवे आणि प्रत्येक याला बघा 4 5 4 5, या डांगेला जास्त आहे, 4 आणि 3 7 आहे, भरलेले आहेत ते. त्यानंतर याला पण म्हणजे 5 6 5 6 4 5 4 5, काही याला 7 8 7 8 आहे, अशा प्रकारचे आहे. आपल्याला 8 दिवसात येईल लवकरच समजेल, कारण हा बघा काही हिरवा आहे, जो हिरवा आहे तो सध्या आपण रोखून ठेवलेला आहे. हा बघा हे असा जो हिरवा आहे हरभरा तो आपण थांबून ठेवलेला आहे आणि हे हा जो आहे हा सोंगणं सुरू आहे. हा सोंगून घेऊ आपण, कारण हा जास्त दिवस ठेवला तर घाटे आपल्या याचे गळतात. आपण जेवढी मेहनत केली एक्स्ट्राची तेवढी संपूर्ण वाया जाते. त्याच्यामुळं हे बघा हे आपण हे अशी हिरवी जे खरगाई आहे हे हे आपण ठेवणार आहे, ते जे आहे ते थोडंसं ठेवणार आहे आपण. त्यानंतर हा जो निंबाकडची साईड आहे ही ठेवणार आहे. आणि जोपर्यंत तो सोंगत नाही, याला आपण ही गंजी मारून ठेवून देऊ, जोपर्यंत तो सोंगत नाही तोपर्यंत आपल्याला गंजी काढता येणार नाही. त्याच्यामुळं मी 8 दिवस म्हटलं आहे. आपण हे असेच 2-3 दिवस ठेवू सुकायला वाळायला, आणि त्यानंतर मग आपण काढू. म्हणजे तरी 8 दिवस ही गंजी घेईलच, म्हणजे आपला सुट्टीचा याचा त्याचा हिशोब पुढच्या रविवाराकडे बघू आपण. अशा प्रकारचं आहे मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.